वळूया पुढील बातमीकडे. ओबीसी आरक्षणावरून ओबीसी नेते माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी सरकारला निर्वाणीचा इशारा दिला. सरकारने जर जरांगे यांच्या आंदोलनाला बळी पडून काही वेगळा निर्णय घेतला तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सरकारचे सर्व आमदार पाडायची ताकद ओबीसीमध्ये आहे. आम्ही तुमचे आमदार पाडूच आणि आमचेही आमदार निवडून आणू आणि सत्ताही स्थापन करू, असा इशाराही प्रकाश शेंडगे यांनी दिला. ओबीसी आरक्षणासाठी आता रस्त्यावरची लढाई सुरू करीत असल्याचे सांगत प्रकाश शेंडगे यांनी सरकारला इशारा देत 11 ऑगस्ट रोजी सांगलीत ओबीसी समाजाचा आरक्षण मागणीचा एल्गार मेळावा आयोजित केला असून या मेळाव्यास 1 लाख समाजबांधव सहभागी होतील असे प्रकाश शेंडगे यांनी सांगितले.
सांगलीमध्ये ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी येत्या 11 ऑगस्टला ओबीसी आरक्षण बचाव महाएल्गार मेळाव्याचे नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या सांगली जिल्ह्याच्या इतिहासातला सगळ्यात मोठा मेळावा जो आहे, जवळपास 1 लाख लोक जे आहेत या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. ओबीसी घटकातील सगळ्या समाजाचे सगळे नेते, कार्यकर्ते, त्या ठिकाणी राजकीय जे आजी माजी नगरसेवक असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, पंचायत सदस्य असेल, सगळे नेते मंडळी हे आपल्या आपल्या पक्षाचे जोडे बाहेर ठेवून ओबीसी म्हणून ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणासाठी हे सगळे नेते मंडळी एकत्र येऊन हा मेळावा यशस्वी करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्नाची पराकाष्ठा करत आहेत. आज या ठिकाणी मेळाव्याच्या नियोजनाची बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. हा मेळावा जो आहे सांगलीतील तरुण भारत स्टेडियम जे सगळ्यात मोठं स्टेडियम आहे, या स्टेडियममध्ये हा मेळावा करण्याचा प्रयत्न सुरू आहे. या मेळाव्यासाठी महाराष्ट्राचे ओबीसीचे नेते या ठिकाणी छगन भुजबळ साहेब येणार आहेत आणि वडेट्टीवार साहेब येणार आहेत, पंकजाताई सुद्धा या ठिकाणी या मेळाव्याला प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत, धनंजय मुंडे, मी स्वतः या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे प्राध्यापक DP Munde sir आणि या ठिकाणी गोपीचंद पडळकर असतील, महादेव जानकर असतील, हे सगळे ओबीसीचे नेते मंडळी, हे सगळे नेते मंडळी या व्यासपीठावरून या ओबीसीचा एल्गार जो आहे तो या सांगलीतून पुकारणार आहेत. आणि कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षण जो आहे, जो आता जरांगेचं आंदोलन सुरू आहे की या ठिकाणी सगळ्या सोयऱ्याचा जी अर्ज आहे तो कुठल्याही परिस्थितीत करता कामा नये. 8.5 लाख आमच्या हरकती त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे मराठा समाजाला कुणब्यांचे दाखले जे आहेत ते देणं ताबडतोब बंद केले गेले पाहिजे. जे 57 लाख कुणबी दाखले दिलेले आहेत ते ताबडतोब रद्द केले गेले पाहिजेत. आणि ओबीसीचं आरक्षण जे आहे कुठल्याही परिस्थितीत राजकीय आरक्षण जे आहे, ज्या 32,000 जागा ज्या गेलेल्या आहेत त्या भाटिया कमिशनच्या माध्यमातून त्या पुनर्स्थापित करण्यासाठी ते कमिशन पुन्हा नेमून पुन्हा एम्पिरिकल डेटा घेऊन या ओबीसीच्या गेलेल्या 32,000 जागा ज्या पुनर्स्थापित कराव्या, या सगळ्या मागण्या घेऊन हा ओबीसीचा राजकीय हा जो जागा ज्या आहेत त्या पुनर्स्थापित करण्यासाठी हा महाएल्गार मेळाव्याचं नियोजन केलेलं आहे.